रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण जाणार आहोत जामसंडे बाजारपेठेत जाणार आहोत. तर तिकडे शोभायात्रा काढलेली आहे. अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, तर त्याच्यानिमित्त इकडे जल्लोष साजरा केला जाणार. प्रत्येक भारतीयासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. तर आपण या व्हिडिओत ते बघणार आहोत शोभायात्रा. तर चला व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा.
प्रत्येकाने ओवाळा, प्रत्येकाने ओवाळा.
जय श्रीराम.
हो दे, हो दे.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. गंगा तुलसी शालिग्राम, सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम, सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जन प्रिय सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जन प्रिय सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जन प्रिय सीताराम.
तर मित्रांनो बघा, या रिक्षामधून पूर्ण अनाउन्समेंट होता आणि या रिक्षामधून पूर्ण या
भाविक भक्तांना विनंती आहे की शोभायात्रेमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांनी
जय श्रीराम म्हणजे प्रत्येक जण आनंदी आणि या शोभायात्रेचो
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मित्रांनो हे बघा, प्रत्येक जामसंड्यात ही शोभायात्रा काढली गेली आणि या रिक्षातून प्रत्येका गाईड केला जाता की काय कसा नियोजन आहे किंवा काय ही सूचना देण्यासाठी ही रिक्षा आणि प्रत्येकाच्या मनामनात या आनंद आणि जय श्रीराम.
आणि शोभायात्रा रामेश्वर देवालय केल्यानंतर क्षेत्र अयोध्या नगरी येथे त्या रामच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापन करण्यात जाईल. थेट प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळणार आहे मोठ्या स्क्रीनवर.
मित्रांनो आता ही शोभायात्रा थोड्याच वेळात दीपादेवी मंदिरात पोहोचणार आहे.
श्री अनंत रूपातच अयोध्या मंदिर होते. साक्षात श्रीराम जिच्या मठाने लढत होते तेवढ्या सांगू लागली, उद्बोधक बोलू लागले. मग महाराणी कौशल्या आपल्या ब्रह्म समान असलेल्या कौशल्य सांगू लागली, राम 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 अनुभव राम अष्टग्रंथांचा तो कोमल.
<laughs>
हॅलो, सर्व शोभायात्रेमध्ये सामील झालेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे.
बघा, या ठिकाणी दुर्वादेवीच्या मंदिरात ही लाईव्ह स्क्रीन आहे, म्हणजे थेट प्रक्षेपण दिसणार आहे इथून. तर इकडे आरती महाआरतीक सुरुवात झाली की या ठिकाणी पण महाआरतीक सुरुवात होणार आहे. तर एक नंबर कार्यक्रम हा आणि अभिमानास्पद गोष्ट हा आमच्या हिंदू बांधवांसाठी. तर या ठिकाणी पण हे बघा, या ठिकाणी पण चालू आहे हरिनामाचो रामाचो जप चालू आहे आणि या ठिकाणी भारी वाटतं एकदम वातावरण आता एक भक्तिमय होऊन गेला. फायनली शोभायात्रा संपली आहे. खूप आनंद होतो शोभायात्रेमध्ये. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.